विठ्ठलाच्या ओढीने राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी हरिनामाचा गजर करत पंढरपूरच्या दिशेने निघालेत. मात्र <clears throat> या दिंडीत अशी एक दिंडी होती ज्यात सर्वजण दिव्यांग दृष्टीहीन व्यक्ती सहभागी होते. पूर्णतः दिव्यांगाची पंढरपुरात जाणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच स्वतंत्र वारी असेल. यवतमाळ येथून 25 जूनला संत सूरदास यांची प्रतिमा व पादुका घेऊन ही दिंडी पंढरपूरकडे निघाली आहे. आर्णी, दिग्रस, पुसद, कळमनुरी, परभणी, परळी, आज अंबेजोगाई मार्गे कुर्डुवाडी पंढरपूरला ही दिव्यांग वारी जात आहे. एकूण 22 दिवस 521 किलोमीटरचा हा पायदळी प्रवास त्यांचा होईल. दररोज 20 ते 25 किलोमीटरचा हे दिव्यांग दृष्टीहीन वारकरी प्रवास करत आहेत. भजन कीर्तन असे कार्यक्रमही सुरू आहेत. दिव्यांग संघाचे अध्यक्ष प्रवीण कठाळे, सेवा समर्पणचे अध्यक्ष प्रशांत बनगिनवार, दिंडीचे संयोजक दिव्यांग संघाचे संचालक सदानंद तायडे, गजानन मानकर, प्राची बनगिनवार, सोमनाथ अफुने, बालाजी तपासकर, हनुमान डहाणे, विशाल चक्रे, गुड्डू अंबू हारे, माधव निंबलवार, प्रज्वल तुमसरे, यश गायकवाड, दुर्गा कुंबळवार, रीमा तोडकर, प्रणाली उईके, प्रमोद जगनाळे, फकीरा भालेराव, मनकर्णा यशवंत, संकेत गायकवाड आदी या वारीत सामील आहेत. यवतमाळ येथील सेवा समर्पण प्रतिष्ठान दिव्यांग संघ संयुक्त विद्यमाने हा अभिनव प्रयोग केला. दिव्यांग संघाचे अध्यक्ष प्रवीण कठाळे, सदानंद तायडे हे 10 ते 15 दृष्टीहीनाचा सांभाळ करतात. हे सर्व दृष्टीहीन विदर्भातील विविध जिल्ह्यातील आहेत. ते सूरचक्षू हा दृष्टीहीनाचा ऑर्केस्ट्रा चालवतात. त्या ऑर्केस्ट्राच्या उत्पन्नातून सर्वांचा खर्च भागवला जातो. सेवा समर्पण प्रतिष्ठानने दिव्यांग संघाला राहायला खोल्या बांधून दिल्या आहेत. पंढरपूरला राज्यभरातून वारकरी दिंडी घेऊन दाखल होतात. फक्त दिव्यांगाची व दृष्टीहीनाची वारकरी असलेली ही पहिलीच स्वतंत्र दिंडी घेऊन दृष्टीहीन वारकरी पंढरपूरला पोहोचणार आहेत. महाराष्ट्रासाठी हा ऐतिहासिक क्षण असणार आहे, एवढे मात्र नक्की.